4 वर्षाच्या यज्ञावर अमानुष अत्याचार, मेशीची जनआक्रोशात ओरड, फाशी द्या. मालेगाव तालुक्यातील डोंगराळे येथे 4 वर्षाच्या निष्पाप कुमारी यज्ञाबाळ हिच्यावर झालेल्या अमानुष अत्याचार व निर्घृण हत्येने संपूर्ण परिसर हादरलाय. समाजमनाला चटका लावणाऱ्या घटनेच्या विरोधात मेशी गावकऱ्यांनी संताप व्यक्त करत एकमताने आवाज उठवला. भविष्यात अशा विकृत आणि समाजद्रोही क्रूर कृत्यांना आळा बसावा, तसेच आरोपीला फास्टट्रॅक कोर्टातून तात्काळ कठोर फाशीची शिक्षा व्हावी, या मागणीसाठी गावकऱ्यांनी मोठ्या संख्येने रस्त्यावर उतरून निषेध नोंदवला. रविवार दिनांक 23 नोव्हेंबर रोजी सायंकाळी बसस्टँड जगदंबा देवी चौक मंदिर येथून स्कॅन्डल मोर्चा काढण्यात आला. मोर्चातून गावभर फेरी काढत नागरिकांनी संताप व्यक्त केला. महिलांपासून तरुणांपर्यंत तसेच ज्येष्ठ नागरिकांनीही स्वयंस्फूर्तीने या निषेध मोर्चात सहभाग घेतला. बालकांच्या सुरक्षिततेसाठी समाज सजग झाला पाहिजे आणि दोषींवर कठोरात कठोर कारवाई व्हावी, अशी मागणी सर्वत्र घुमली. आज डोंगराळे येथे घडलं, उद्या आपल्या अवतीभोवती घडू नये या भावनेतून गावकऱ्यांनी एक संघतेने निषेध व्यक्त करत सजग व सुरक्षित समाज निर्मितीची शपथ घेतली. मेशीकरांच्या वतीने कुमारी यज्ञाबाळा तुला भावपूर्ण श्रद्धांजली. S9tv news प्रतिनिधी शरद भाटेवाल, महालपाटणे.
आठवडाभरापूर्वी जी निर्गुण 4 वर्षाच्या बालकाची हत्या करण्यात आली, यज्ञा दुसाने या चिमुरडीची हत्या करून त्या नराधमाने अतिशय क्लिष्टदायक आणि अतिशय निष्ठुरपणाने हा खून करून त्या बालकाचा जीव घेतलेला आहे. समाजामध्ये असं वारंवार कृत्य घडतंय. आत्ताच 3 दिवसापूर्वी परभणीमध्ये पण अशाच कृत्य घडलेलं आहे एका शिक्षकाकडनं. आता आपल्या मालेगावचं उदाहरण जिवंत असताना आता इकडे बारामतीकडे पण आता 2 आठवड्यापूर्वी असंच कृत्य घडलेलं आहे. वारंवार समाजामध्ये या बालकांचं हत्येचं सत्र चालू झालेलं आहे आणि कुठेतरी समाज व्यवस्थेमध्ये ते प्रस्थ वाढत चाललेलं आहे. आणि असंच जर वाढत गेलं तरी भविष्यामध्ये लहान बालकांना रस्त्यावर फिरणं अवघड होऊन जाईल. प्रत्येक ठिकाणी आईवडिलांना मुलांना सोडणं अवघड होऊन जाईल. आणि त्या दृष्टिकोनातून आपण आजचा हा यज्ञाला श्रद्धांजली वाहून नुसतं भागणार नाही आहे, तर यज्ञाला न्याय मिळाला पाहिजे. ज्या नराधमाने हे कृत्य केलेलं आहे त्याला हा फास्ट ट्रॅक कोर्टाच्या माध्यमातून, जलद गती न्यायालयाच्या माध्यमातून फाशीची शिक्षा झाली पाहिजे, अशी समाज माध्यमावरती सर्वांची ओरड सुरू झालेली आहे. आणि त्या दृष्टिकोनातून तशी उपाययोजना सरकारने करावी, हेच आजच्या या श्रद्धांजली सभेमधून आपण सरकारला जाहीर इशारा करतोय. भविष्यामध्ये आपल्याला अजूनही जर कदाचित रस्त्यावर येण्याची वेळ आली तर देवळा तालुक्याच्या वतीने आपण सर्वांनी रस्त्यावर आलं पाहिजे, कारण भविष्यामध्ये असं कृत्य पुन्हा घडणार नाही. या दृष्टिकोनातून आपण आता भविष्यात आपण एक सजग नागरिक म्हणून, दक्ष नागरिक म्हणून ही भूमिका घेणं काळाची गरज आहे. जर आपण ह्या माध्यमातून जर समाजाच्या रस्त्यावर आलो नाही तर भविष्यामध्ये हे प्रकार वाढत जातील आणि बालकांचं जगणं अवघड होईल. या दृष्टिकोनातून आपण हा निषेध व्यक्त करतोय. यानंतर
या ठिकाणी डोंगराळीतील घडलेल्या घटनेच्या निषेधार्थ आम्ही सर्व मेशीचे ग्रामस्थ या घटनेचा निषेध करत आहोत. ज्या पद्धतीने गेल्या काही दिवसापासून या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्र्यांनी नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला ही जी घोषणा, हे जे वाक्य त्या ठिकाणी तयार केलं, कुठेतरी त्याच्याप्रमाणे इथं पालन झालं पाहिजे. घडलेल्या घटनेच्या आरोपीला, सदर आरोपीला खुलेआम त्या ठिकाणी फाशी शिक्षा झाली पाहिजे, हीच या ठिकाणी आमची सर्वांची अपेक्षा आहे आणि त्यासाठी आम्ही या घटनेचा सर्वांच्या वतीने निषेध करत आहोत. जाहीर निषेध, आरोपीला फाशी, आरोपीला फाशी.
बाळाला न्याय मिळालाच पाहिजे. बालकांचं असुरक्षितता वाढलीच पाहिजे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.